तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Pathri येथे जिल्हाधिकाऱ्यासमोर झालेल्या बैठकीत साई विकास आराखड्यामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्सचा व घरकुल या संबंधाने आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा मुद्दा शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मांडला. यावरून संतापाच्या भरात राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि त्यांच्यासोबत असलेल्या 3 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला पाथरी नगरपालिकेसमोरच बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणी प्रकरणी शिवसेना पदाधिकारी आलोक चौधरी यांनी तक्रार दाखल केली आहे. पाथरी पोलिसांनी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासह तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बुधवारी दुपारी 12च्या दरम्यान पाथरी नगर परिषदेच्या सभागृहामध्ये साई विकास आराखड्यासंदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीला विविध पक्षांचे पदाधिकारी, नेते मंडळी यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक आणि व्यापारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये साई विकास आराखड्यासाठी मंजूर करण्यात आलेल्या 98 कोटी रुपयांच्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात साई विकास आराखड्याला मंजुरी दिली. पाथरी येथे ही विकास कामे होत आहेत, पण याच विकास कामांच्या माध्यमातून आता शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी आमने सामने झाले आहेत. या बैठकीत राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे देखील उपस्थित होते. बैठक सुरू असताना शिवसेनेचे पदाधिकारी आलोक चौधरी यांनी साई विकास आराखड्यासंदर्भात ज्या नागरिकांची घरे प्रतिष्ठानाने पाडली जाणार आहेत त्यांच्यासाठी नगरपालिका हद्दीतील भाजी मार्केट परिसरात शॉपिंग कॉम्प्लेक्स काढून त्यांच्या तेथे दुकाने देण्याचे यावेत असे निवेदन करण्यात आले. त्याचबरोबर पाथरी नगरपालिकेअंतर्गत घरकुल योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याची तक्रारही शिवसेना पदाधिकारी आलोक चौधरी यांनी केली. ही बैठक दुपारी 1च्या दरम्यान संपली. बैठक संपताच सर्वजण नगरपालिका सभागृहाच्या बाहेर पडले आणि त्याचवेळी नगरपालिकेच्या गेटजवळ बाबाजानी दुर्राणी आणि अन्य त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना पदाधिकारी आलोक चौधरी यांना दुर्राणी यांनी तू जिल्हाधिकाऱ्यांसमोर शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि घरकुल योजनेत भ्रष्टाचार झाले असल्याचा मुद्दा का उपस्थित केला असे म्हणत त्याला मारण्यास सुरुवात केली. बाबाजानी दुर्राणी यांच्यासोबत असलेल्या अन्य 3 कार्यकर्त्यांनी देखील शिवसेना पदाधिकारी आलोक चौधरी याला बेदम मारहाण केली. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या शिवसेनेच्या अन्य पदाधिकाऱ्यांना देखील मारहाण करण्यात आली.
मारहाणीची घटना घडल्यानंतर शिवसेना कार्यकर्ते आलोक चौधरी यांनी थेट पाथरी पोलीस स्टेशन गाठले व बाबाजानी दुर्राणीसह अन्य 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. माझ्या जीवास बाबाजानी दुर्राणी यांच्यापासून धोका असल्याने मला पोलीस संरक्षण द्यावे अशी देखील मागणी आलोक चौधरी यांनी केली आहे. दरम्यान या राड्यानंतर मात्र पाथरी शहरामध्ये खळबळ उडाली आहे. पाथरीत वर्चस्व कोणाचे यावरून शिवसेनेचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सईद खान व राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. अशातच पाथरी येथील साई विकास आराखड्यासाठी 98 कोटी रुपये मंजूर झाल्यानंतर या विकास कामावरून आता या दोन नेत्यांमध्ये चांगला संघर्ष होताना दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून सईद खान यांनी आणि अपक्ष म्हणून बाबाजानी दुर्राणी यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत सईद खान हे तिसऱ्या नंबरवर राहिले तर बाबाजानी दुर्राणी यांना चौथ्या क्रमांकाची मते मिळाली. विधानसभा निवडणुका संपल्या असल्या तरी या दोघांमधला संघर्ष मात्र अद्यापही सुरूच आहे. येणाऱ्या काळात आणखी हा संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे.
आज नगरपालिकेमध्ये साई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची मीटिंग होती आणि त्या मीटिंगला जिल्हाधिकारी साहेब आले होते. तर आम्ही त्या मीटिंगसाठी शिवसेनेचे आमचे नेते आसिफ भैया यांच्यासोबत मी त्या मीटिंगला हजर होतो आणि त्या मीटिंगमध्ये विकास आराखड्याबाबत चर्चा झाली आणि व्यापाऱ्यांचे काही प्रश्न होते, तर व्यापाऱ्यांनी त्यांच्या अडीअडचणी मांडल्या आणि जे घरं विकास आराखड्यात चालले त्या लोकांनी सुद्धा त्यांचे म्हणणं मांडलं. तर त्या मीटिंगमध्ये मी प्रश्न उपस्थित केला की साई विकास आराखड्यामध्ये जे घरं चालले ते त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे. आणि त्या आमचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न की जे साई विकास आराखड्यामध्ये जे व्यापाऱ्याचे दुकानं चालले तर त्यांना ते पर्यायी जे रिहॅबिलिटेशन जे आहे ते बाजूला नवीन आठवडी बाजारामध्ये जे आहे तर तिथं त्यांना कॉम्प्लेक्स व्हावं आणि तिथं जे आहे तर हे व्यापारी तिथं शिफ्ट व्हावे, तर हा मुद्दा मांडला. आणि त्यानंतर जे आहे की घरकुलाचं जे आहे की घरकुलामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता घरकुल योजनेमध्ये. या घरकुल योजनेमध्ये अनेक लोकांचे जे आहेत ते हप्ते जे आहे हप्ते देण्यात आले नव्हते. तर तो जो घोटाळा आहे हा शिवसेनेचे आमचे आसिफ भैया यांनी उघडकीस आणला आणि त्याच्याबद्दल आम्ही बोललो आणि की त्या एजन्सीवरती कारवाई करा ही मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केली की इतके वर्ष झाले हप्ते गावातल्या लोकांचे रोखून त्याच्यावरती व्याज खायचा प्रयत्न झाला होता. मग ही मीटिंगमध्ये आम्ही हे प्रश्न मांडले. आम्ही मांडल्यानंतर मी बाहेर आलो तर नगरपालिकेच्या गेटसमोर आला असता समोरून बाबाजानी आणि त्यांचे 4-5 गुंड होते आणि त्यांनी अचानक मला शिव्या द्यायला चालू केलं आणि मला म्हणले की ते नवीन आठवडे बाजाराचा प्रश्न तू कशाला मांडलास आणि तिथं माझं बाबा टावर आहे आणि ते कॉम्प्लेक्स मी एकदा होऊ देणार नाही, असं म्हणून मला त्यांनी शिव्या द्यायला चालू केलं. आणि घरकुलाचं काय बोलला म्हणले, घरकुलाचा विषय कशाला मांडला, हे असं दोन्ही बोलून मला त्यांनी मारायला चालू केलं. मग त्याच्यासोबत जे कार्यकर्ते होते त्यांनी सुद्धा मला लाता बुक्यानं मारहाण केली मला आणि मला बाबा जानी बसून जीवाला माझ्या धोका आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की मला पोलीस संरक्षण द्यावं आणि त्या माणसानं मला याच्या आधी सुद्धा धमक्या दिलेल्या आहेत आणि माझ्या जीवाला त्यांच्यापासून धोका आहे, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी ही मी विनंती पोलीस प्रशासनाला करतो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.